Hello friends, welcome back to Learn English YouTube channel. आपण सगळे इंग्रजी शिकण्याचं ठरवलं आहे आणि आपण रोज इंग्रजी न कंटाळता शिकत आहे. तर आपण आज कथेच्या माध्यमातून इंग्रजी शिकणार आहोत. प्रत्येक गोष्टीतून नवे शब्द, नवी वाक्यरचना आणि रोजच्या वापरातील इंग्रजी शब्द, तेही अगदी सोप्या भाषेमध्ये आपण शिकत आहे. तर आजची गोष्ट आहे the Diwali festival. आणि diwali आपण आत्ताच साजरी केलेली आहे, तर दिवाळीबद्दल आपल्याला भरपूर माहीत आहे. पण ही फक्त गोष्ट नाही, तर ही एक नवीन सुरुवात आहे जिथे इंग्रजी शिकणं आनंददायी आणि सोपी बनणार आहे. चला तर सुरू करूया आजच्या या प्रवासाला. तर आजची गोष्ट आहे the Diwali festival. The Diwali festival बघा, तर आता मी वाचतो, तुम्ही शांतपणे ऐकून घ्या आणि लक्ष द्या. आणि असाच तुम्ही सराव पण करा, म्हणजे तुम्हाला पण इंग्रजी वाचण्याचा सराव झाला तर तुम्हाला पण इंग्रजी येणार. रोज फक्त एक पान जरी तुम्ही इंग्लिशचं वाचलं तरी तुमच्यासाठी खूप आहे. चला तर मग, Diwali means ray of light. तर आता diwali म्हणजे तर माहीतच आहे आपल्याला काय होते, आणि रॉ ऑफ लाईट, तर रॉ ऑफ लाईट म्हणजे होते प्रकाशाची ओढ. तर diwali म्हणजे प्रकाशाची ओढ. काय होते? diwali म्हणजे प्रकाशाची ओढ. It is a great Indian festival. हा एक महान भारतीय सण आहे. It is celebrated every year in the month of October or November. तर हा सण दरवर्षी ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात साजरा केला जातो. तर यावर्षी ऑक्टोबरमध्ये हा सण आपण साजरा केलेला आहे बावीस सॉरी एकवीस तारखेला, आणि मागच्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात. तर हा सण फक्त ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्येच येतो दरवर्षी. There is a story behind his festival. तर या सणामागे एक कथा आहे. कोणती कथा आहे? तर चला बघा. On this day Lord Rama came back to Ayodhya after fourteen year of exile. म्हणजे राम, भगवान राम, जे आपल्याला सर्वाला माहीतच आहे, तर आपला चौदा वर्षाचा वनवास संपून अयोध्येला परत आले होते. एक्साईल म्हणजे होते वनवास, तर बरोबर लक्षात ठेवा. This festival is celebrated to mark this day. तर हा दिवस साजरा करण्यासाठी हा सण आपण साजरा करतो. It is celebrated with great pomp and show. तर हा सण मोठ्या उत्साहाने आणि आनंद थाटामाटाने साजरा करतो. The bazaar look very beautiful. तर बाजार म्हणजे मार्केट होते, याच्यात बाजार आलेला आहे, तर बाजार म्हणजे मार्केट लक्षात ठेवा. तर बाजार खूप सुंदर दिसतात.
तुम्ही गेले असेलच आता मार्केटमध्ये जाऊन बघितले असेल बाजार कसा सुंदर दिसतो. There is a great rush at the shop. तर दुकानामध्ये खूप गर्दी असते. Everywhere there is a light. सगळीकडे किंवा सर्वत्र. एव्हरीवेअर म्हणजे सगळीकडे किंवा सर्वत्र. There is a light, तर काय असते? लाईट असते. There is a great noise of crackers. Crackers म्हणजे होते फटाके. तर फटाक्यांचा मोठा आवाज असतो. नॉईस म्हणजे आवाज, तर मोठा आवाज असतो. People worship Goddess Lakshmi on this day. तर ह्या दिवशी जे लोक आहेत ते माता लक्ष्मीची पूजा करतात. Who is regarded as the symbol of wealth and prosperity. तर ती धन आणि समृद्धीची प्रतीक मानली जाते. कोण प्रतीक मानले जाते? तर गॉडेस लक्ष्मी. कायची? वेल्दी आणि प्रॉस्पेरिटी म्हणजे समृद्धी, धन आणि समृद्धी. This festival is celebrated with piety. म्हणजे हा सण भक्तिभावाने साजरा केला जातो. पायटी म्हणजे होते भक्तिभाव. तर हा सण भक्तिभावाने साजरा केला जातो. फटाके फोडून साजरा केला जातो, दिवे लावून साजरा केला जातो. तर तुम्ही कशा प्रकारे दिवाळी साजरी केली ते मला कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर आता हे जे आपण पॅसेज बघितलेला बघितलेला आहे, तर हा पॅसेज तुम्ही एक वेळा छानपैकी वाचून घ्या. रोज तुम्ही एक एक पेज वाचले तरी तुमच्यासाठी खूप आहे, इंग्रजी तुम्हाला वाचता येणार. तर आता या पॅसेजवर आपण शब्द बघूया की कोणते कोणते शब्द याच्यामध्ये आलेले आहे. तर मी तुम्हाला वीस शब्द देणार आहे. चला माझ्या पाठोपाठ म्हणा. फेस्टिवल म्हणजे सण, लाईट म्हणजे प्रकाश, सेलिब्रेट म्हणजे साजरा करणे, एव्हरी इयर म्हणजे दरवर्षी किंवा प्रत्येक वर्षी, स्टोरी म्हणजे कथा, लॉर्ड म्हणजे देव, एक्साईल म्हणजे वनवास, मार्क म्हणजे चिन्ह, ग्रेट म्हणजे महान, पॉम्प म्हणजे होते थाटमाट किंवा थाटामाटात असं पण म्हणू शकता, शो म्हणजे प्रदर्शन, बाजार म्हणजे बाजार, तसं तर बाजारला मार्केट म्हणतात, तर ह्या पॅसेजमध्ये बाजार आला म्हणून आपण बाजार, पण लक्षात ठेवा बाजारला मार्केट म्हणतात. रश म्हणजे गर्दी, एव्हरीवेअर म्हणजे सर्वत्र किंवा सगळीकडे.
नॉईस म्हणजे आवाज, क्रॅकर्स म्हणजे फटाके, वर्शिप म्हणजे पूजा करणे, वेल्थ म्हणजे धन, प्रॉस्पेरिटी म्हणजे समृद्धी, पॉयटी म्हणजे होते भक्तिभाव. तर असे आपण वीस शब्द शिकलेले आहे. याच्यापैकी काही शब्द तुम्हाला माहीत होते असेल, काही शब्द तुम्हाला माहीत झाले. तर जे शब्द तुमच्यासाठी नवीन आहे ते तुम्ही आपल्या वहीमध्ये लिहून घ्या आणि ते स्पेलिंगसह पाठ करा. म्हणजे तुम्हाला जेव्हा हा शब्द येणार तेव्हा तुम्हाला माहीत राहणार का ह्या शब्दाचा अर्थ काय होते. तर अशा प्रकारे तुम्ही शब्द पाठ पण होऊन जाणार. आता आपण याच्यावरच सेंटेन्स पण शिकूया. तर रोज बोलली जाणारे इंग्रजी वाक्य जे आपण ह्या पॅसेजमधून आणि काही माझ्या मताने पण टाकलेले आहे. जसं कोणाला आपण भेटतो तर आपण काय म्हणतो, हाय, तू कसा आहे. तर आता हेच इंग्रजीमध्ये कसं सांगायचं, how are you म्हणजे तू कसा आहे. मग याचं उत्तर देताना काय म्हणायचं, I am fine किंवा मी ठीक आहे. I am fine म्हणजे मी ठीक आहे किंवा I am good पण म्हणू शकता. तर तुम्हाला जे चांगलं वाटते ते म्हणायचं. कधी म्हणायचं, जेव्हा तुम्हाला कोणी विचारणार how are you, तेव्हा आपण म्हणायचं I am fine किंवा I am good. What are you doing म्हणजे तू काय करत आहेस. तर असं आपण दुसऱ्याला विचारायचं आणि हे तुम्ही रोज बोलत चला, म्हणजे काय होणार, तुमच्या तोंडातून इंग्रजी पण निघणार आणि मग अशीच तुम्हाला सवय होऊन जाणार आणि मग इंग्रजी आपल्याला सोपी होणार. Let's go out, चला बाहेर जाऊया. I am very happy म्हणजे मला खूप आनंद झाला आहे. Today is Diwali, आज दिवाळी आहे. तर लाईट the lamp म्हणजे दिवा लावा. Don't make noise म्हणजे आवाज करू नको. Clean the house, घर साफ करा. आणि दिवाळीमध्ये बऱ्याच जणांनी केलेलं असेलच. विअर न्यू क्लॉथ्स म्हणजे नवीन कपडे घाला किंवा नवे कपडे घाला जे तुम्ही दिवाळीला घातले असणारच. डेकोरेट विथ लाईट म्हणजे दिव्यांनी सजावट करा. बाय सम स्वीट्स म्हणजे थोडे गोडधोड घ्या किंवा थोडे मिठाई विकत घ्या असं पण तुम्ही म्हणू शकता. बी केअरफुल म्हणजे काळजी घ्या. एन्जॉय the festival, सणांचा आनंद घ्या. आणि नक्कीच तुम्ही फटाके फोडून, फुलझड्या, झाडं चक्र्या लावून आणि चांगली चांगली मिठाई खाऊन तुम्ही आनंद साजरा केलाच असेल. कम अर्ली म्हणजे लवकर या. I like Diwali very much, मला दिवाळी खूप आवडते. आणि तुम्हाला कोणता सण आवडते ते तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
Happy Diwali to you. तुला दिवाळीच्या शुभेच्छा. चला, दिवाळी झाल्या, पण माझ्याकडून तुम्हाला एकदा पुन्हा Happy Diwali to you. Light is everywhere. सगळीकडे प्रकाशच प्रकाश आहे. Don't waste money. पैसे वाया घालवू नका. Respect elders. वडीलधाऱ्यांचा आदर करा. तर असे आपण रोज बोलले जाणारे सेंटेन्स आपण शिकलेलं आहोत. तर हे सेंटेन्स तुम्ही रोज आपल्या बोलण्यामध्ये याचा उपयोग करत चला आणि अशा प्रकारे तुमची मग इंग्रजी पण सुधारून जाणार आणि तुम्हाला इंग्रजी एकदम सोपी वाटणार. तर अशा प्रकारे आपण the Diwali festival, त्याच्यानंतर वीस शब्द आणि रोज बोलले जाणारे इंग्रजी वाक्य शिकलेले आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटत असेल, आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्राला, बहीण भावांना पण शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी सोपी गेली पाहिजे.